त्या क्षणी राजीनामा देईल आणि मा मी राजकारणाचा संद्यास देखील त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे माझ्यावर मला हे याची कल्पना आहे की जरांगे पाटलांचं माझ्यावर विशेष प्रेम आहे पण हे देखील मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की राज्याचे सगळे अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे असतात इतर सगळे मंत्री मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या अधिकारांवर त्या ठिकाणी काम करत असतात आणि मी तर त्याच्या पुढे जाऊन म्हणेन कारण साहेब आणि मी एकत्रितपणे काम करतो शिंदे साहेबांना पूर्ण पाठिंबा आणि पाठबळ माझं आहे त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर माझं मत असं आहे की त्यांनी शिंदे साहेबांना विचारावं आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणात देखील निवृत्त होईल याचं कारण एक लक्षात ठेवा आजपर्यंत मराठा समाजाकरता जे काही निर्णय झाले ते एक तर मी केले नंतर शिंदे साहेबांनी केले आणि शिंदे साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे मी उभा राहिलेलो आहे त्यामुळे अशा प्रकारे जाणीवपूर्वक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न अतिशय अयोग्य आहे मी पुन्हा एकदा सांगतो शिंदे साहेबांनी जर या ठिकाणी सांगितलं की मराठा आरक्षणाकरता त्यांना निर्णय घ्यायचा आहे आणि त्या निर्णयामध्ये मी अडथळा निर्माण केलाय मी निर्णय होऊ दिला नाही त्या क्षणी राजीनामा देईल आणि राजकारणाचा संद्यास देखील केला त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे वस्तुस्थिती आहे कारण मराठा समाजाला आरक्षण दे आता देताना आम्ही मी देवेंद्रजी आणि अजित पवार आम्ही तिघ एकत्र बसलो आणि विशेष अधिवेशन आम्ही बोलावलं प्रत्येक मिटिंगमध्ये या ठिकाणी देवेंद्रजी होते प्रत्यक्षपणे आणि जो आपण का मराठा आरक्षण देण्याचा कायदा जो केला त्यामध्ये देवेंद्रजींची मोठी मोलाची भूमिका होती आणि आमच्या अजित पवार देखील यामध्ये सहभागी होते अख्खं मंत्रिमंडळ आमचं सहभागी होतं आणि त्यामुळेच आपण जस्टिस शिंदे कमिटी गठीत केली मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार आम्ही कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्या नोंदी होत्या ते देऊ लागलो ते दिल्यानंतर जे सुविधा होत्या जे मराठा समाजाला ज्या सवलती होत्या ते देण्याचं काम केलं आणि मराठा समाजाला आरक्षण जे दहा टक्के देण्याचा निर्णय आम्ही घेतला तो आज कोर्टामध्ये त्याला विरोध करायला कोण गेलं आहे ते बघा आधी त्यामध्ये दे देखील विरोधी पक्षाचाच हात आहे आणि म्हणून या खऱ्या अर्थाने विरोधी पक्षांनी याच्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे आणि यापूर्वी देखील जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळी देखील मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं त्याही मी ब कमिटीमध्ये होतो त्यामुळे देवेंद्रजी मराठा समाजाला विरोध करत आहेत असं म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे आणि त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही कारण शेवटी आम्ही जो निर्णय घेतो तो सरकार म्हणून सर्वांना सर्वांच्या सहमतीने एकत्रपणे निर्णय घेत असतो तुम्हाला आमची तळतळ कळत नाही तुम्हाला ही सगळ्यात आयुष्यातला मोठा पक्ष तपाला आहे राजीनामा द्यायचा आणि सन्यास घ्यायचा म्हणून मी हे आज शब्द बोलायला लागलो आहे आम्ही तुमच्या विरोधक तुम्ही जाणून बुजून का देत नाहीत कोण ते भुजबळ आणि भिजबळ कोण आहे तो का त्याचा ऐकताय तुम्ही कोणचा नेरेट भरून काढणार आहे आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आहेत काय करणार आहे ते भुजबळचं मतदान काहीतरी सांगता तुम्ही आमचा वाटलो करायला लागला तुम्ही विनाकार काय माझ्या विद्यार्थ्यांचं वाटलो झालं सगळं तेरा टक्के आरक्षण दिलं तुम्ही ते, ते रद्द झालं तुम्हाला माहिती आहे का तुम्हाला जी आता पच्छताप आला ना मी आरक्षणाला विरोध करत नाही तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो फडणवीस साहेब तुम्ही तेरा टक्के ते आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी एकशे सहा आमदारांनी निवडून दिले बस लक्षात ठेवा तुम्हाला एका धनक्यात मराठीने उपकार फेडला तुमचा तेच आरक्षण घालवलं तेच आरक्षण घालवलं तुमचा चाथा वकिली ते घालवलं झालं कुठे ना लाखांना पर्यंत वाटलं आमच्या पुन्हा मराठ्यांना आंदोलन करायला तुम्ही काय सुविधा देत नाही आम्हाला काय का सुविधा देत नाही कशाला देता तुम्ही चिरी मिरी आम्हाला पाच हजार दिले आणि दोन हजार दिले कशाला देता का देत नाही तुम्ही शेतकऱ्यांना का देत नाही पिकाला भाव वीज पाणी त्यांना का देत नाही काय करायचं त्यांना आत्महत्या करायची का तुम्ही मराठ्याला सुविधा देत नाही कशामुळे तुम्ही पाचशे दोनशे रुपये देत आहे तुमचा लय पैसा झाला का लय पैसा झाला तर सारथीच्या विद्यार्थ्यांची का आहे का त्यांना तीन महिन्याचा मुदतवाढ मागितली होती त्यांनी आठ महिने अकरा महिने का नाही केले तुम्ही तुम्ही पच्छताप बोललायत तुम्हाला आला मराठी विरोधात गेलेला दे म्हणून मी सुद्धा तुम्हाला तितक्याच प्रामाणिकपणे आज सांगायला लागलोय सगळ्या गोष्टी एकत्र गोष्टी कधीच ना मांडल्या नाहीत नाही आमच्या पोराच्या नोंदी सापडायला लागल्यात तुम्ही बोगस नोंदी रद्द करा म्हणून त्या भुजबळात तुम्ही सांगितलं फडणवीस साहेब की तू मन रद्द बोगस नोंदी त्या सत्तावन्न लाख रद्द करा पटत तुम्हाला हे तुम्हाला पटत हे आमच्या पोटावर फायदा यायला किती वाईट वागताल तुम्ही माझ्या नोकऱ्या सुद्धा द्या ना तुम्ही त्या कबूल करू आणि तुम्ही माझ्या माझ्याबद्दल गैरसमज पसरायला लागले तुम्ही द्या ना कोण <सलगता> गैरसमज पसरतो ठासून सांगतो आम्ही मराठी कोणात हिंमत आहे तुमच्याविषयी गैरसमज पसरायचा आम्ही बघतो वय मी जाहीर सांगतो हे पण तुम्ही वागायलाच इतका लागलात की मराठ्यांचा इतका द्वेष आहे ना का बरं तुम्ही माझ्यावर यासाठी नेमली का नेमली काय कारण तिचं काय केलं मी असं तुमचं मराठ्यांचं काम करतो म्हणून तुमचे लोक का बोलायला लागले मला काय काम आहे ते कोकणातले नेते बोलतात ते दरेकर बोलतात काय कारण आहे यांचं यांना काही बोललो आम्ही तुम्ही सांगितल्याशिवाय बोलतात काही तुमच्या सत्तेतले लोक नाही का छगन भुजबळ कोणाच्या सत्तेतला आहे चंद्रकांत पाटील गिरीश महाजन विखे पाटील हे कोण आहेत ते गोंगडे का भोंगडे हे कोण आहेत देव वो, वोंगडे वोंगडे आ, थी। थी। आ, ते बाळा भोंगडे का भोंगडी देऊ गच पाणी तिकडून आणलं ते बदग ते कापूस भोंड्या इकडून आणला देऊ गोंड्या देऊ हा पोळ्याचा बैल कोण आहे ते माग समजता का तुम्ही आम्हाला मराठ्याला कशाला आणले हे माकडं हे काय करणार आहे आमचं मराठ्याचं काय करणार आहे ते तुम्हाला कळत नाही